पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वहागावजवळ ST बसचा भीषण अपघात. चालकाचे प्रसंगावधान, त्यामुळे STतील प्रवाशांचे वाचले प्राण. महामार्गावरून सबवेवरील खड्ड्यात पडता पडता ST bus वाचली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड तालुक्यातील वहागाव हद्दीत महामार्गावरून नजीकच सबवेसाठी काढलेल्या खड्ड्यात ST bus पडता पडता वाचली. चालकाने प्रसंगावधान दाखवल्याने ST वरच अडकली, यामुळे मोठा अनर्थ टळला. STमध्ये बरेच प्रवासी होते. दरम्यान ST बसची दोन चाके महामार्गावरून खाली तर अर्धी ST bus महामार्गावर असा अपघात झाला आहे. चालकाने वेळीच प्रसंगावधान दाखवल्याने ST bus खड्ड्यात पडता पडता वाचली. गेल्याच आठवड्यात या ठिकाणी पार्सल सेवा घेऊन जाणारा ट्रक महामार्गावरून डिवायडरला धक्का देऊन खड्ड्यात पडला होता व पलटी झाला होता. ही घटना ताजी असतानाच ST बसचा याच ठिकाणी अपघात झाल्यामुळे महामार्गावरील वाहनांची सुरक्षा धोक्यात आल्याचे पाहायला मिळते. दरम्यान या ठिकाणी सुरक्षिततेचे आवश्यक ते उपाय महामार्ग ठेकेदारांनी करावेत अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.